आज 21व्या शतकात ही दोन अक्षरे साधी उच्चारली जरी तरी अनेकांच्या अंगावर रोमांच उभे राहतात, काहींचे कान टवकारतात तर अन्य काहींच्या काळजात धडकी भरते. phule ही दोन अक्षरे आदरणीय आहेत. अशातच ज्योतिराव व savitribai phule यांच्या कार्याची, त्यांच्या त्यागाची आणि एकूणच त्यांच्या संघर्षाची गोष्ट मोठ्या पडद्यावर दाखवल्याने वाद तर होणारच होता आणि तो झाला सुद्धा. राष्ट्रपिता महात्मा phule यांच्या जयंतीनिमित्त म्हणजेच 11 एप्रिल रोजी जगभरात प्रदर्शित होणाऱ्या phule या हिंदी चित्रपटाच्या केवळ ट्रेलरने जातीयवाद्यांच्या पोटात पोटशूळ उठला. त्यांनी चित्रपटाला विरोध केला. त्यातल्या काही सीन्सवर आक्षेप घेतले गेले. सेन्सर बोर्डानेही कृतज्ञ होऊन त्या सीन्समध्ये बदल सुचवले आणि अखेर 25 एप्रिल रोजी काही बदल करून phule हा चित्रपट जगभरात एकाच दिवशी प्रदर्शित झाला. आज त्या बहुप्रतीक्षित चित्रपटाबद्दल जरा सविस्तर बोलूया. नमस्कार, मी कनिष्का, आपण पाहत आहात Mumbai Outlook. सर्वप्रथम phule या चित्रपटाच्या कथेविषयी जाणून घेऊया. हा चित्रपट 19व्या शतकातील महाराष्ट्राच्या सामाजिक परिस्थितीवर प्रकाश टाकतो, जिथे जातीयवाद, स्त्रियांचे शोषण आणि अज्ञान यांनी समाजाला जखडले होते. ज्योतिबा phule आणि savitribai phule यांनी या अंधारात शिक्षणाची मशाल पेटवली. चित्रपट दाखवतो की कशा प्रकारे त्यांनी पहिली मुलींची शाळा सुरू केली, महिला व अस्पृश्य समुदायाला शिक्षणाचा हक्क मिळवून दिला आणि सत्यशोधक समाजाची स्थापना करून सामाजिक समतेचा पाया रचला. आता बोलूया वादाच्या मुद्द्याबद्दल. ब्राह्मण संघटनांनी या चित्रपटावर आक्षेप घेतला, कारण त्यांना वाटलं की चित्रपटात ब्राह्मण समाजाला नकारात्मकपणे दाखवण्यात आलं आहे. खास करून एका दृश्यात जिथे एक ब्राह्मण मुलगा सावित्रीमाईंवर शेण फेकतो, त्यावरून बराच गदारोळ झाला. सेन्सर बोर्डाने काही दृश्ये आणि जातीय संदर्भ काढण्याचे निर्देश दिले, ज्यामुळे चित्रपटाचे प्रदर्शन लांबले होते. पण माझ्या मते हा चित्रपट कोणत्याही एका समाजाविरुद्ध नाही, तो त्या काळातील सामाजिक वास्तव दाखवतो, जिथे phule दाम्पत्याला सर्व स्तरातून विरोध झाला, मग तो ब्राह्मण असो वा अन्य वर्ग. चित्रपटाचा उद्देश ऐतिहासिक सत्य मांडणे आहे, ना की कोणत्याही समुदायाला टार्गेट करणे. दिग्दर्शक अनंत महादेवन यांनी यात संतुलन राखण्याचा प्रयत्न केला आहे, पण काही दृश्ये नक्कीच तीव्र आहेत आणि त्यामुळे संवेदनशील प्रेक्षकांना अस्वस्थ वाटू शकतं. अभिनयाच्या बाबतीत pratik gandhi आणि पत्रलेखा यांनी अप्रतिम काम केलं आहे. pratik gandhi Jyotiba phule यांच्या भूमिकेत इतके तल्लीन झाले आहेत की त्यांचा दृढनिश्चय आणि करुणा प्रत्येक फ्रेममधून जाणवते. त्यांचा स्क्रीन प्रेझेन्स आणि डायलॉग डिलिव्हरी जबरदस्त आहे. पत्रलेखा सावित्रीमाईंच्या भूमिकेत तितकीच प्रभावी आहे. त्यांचा सौम्य पण ठाम स्वभाव आणि सामाजिक लढण्याप्रती निष्ठा डोळ्यातून बोलते.
सहाय्यक कलाकार जसे की फातिमा शेखच्या भूमिकेत दिसणारी अभिनेत्री यांनीही उत्तम साथ दिली आहे. या सर्वांनी मिळून चित्रपटाला एक खोल भावनिक स्तर दिला आहे. तांत्रिक बाबींबद्दल बोलायचं तर सिनेमॅटोग्राफी आणि सेट डिझाईन खूपच उत्तम आहे. 19व्या शतकातील पुण्याचा माहोल, गावातील रस्ते, शाळा आणि फुले दाम्पत्याचं साधं राहणीमान हे सगळं खूप विश्वासार्ह वाटतं. पार्श्वसंगीतही कथेला पूरक आहे, जरी काही ठिकाणी ते थोडं जास्त ड्रामॅटिक वाटतं. चित्रपट स्लो पेस आहे, पण तो कथानकाच्या गरजेनुसार पुढे जातो. हा चित्रपट तुमची टिपिकल बॉलिवूड मसाला मूवीची अपेक्षा पूर्ण करत नाही. यात गाणी, नाच किंवा अतिशयोक्ती नाही. हा आहे एक विचार प्रवृत्त करणारा सिनेमा. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न, हा चित्रपट का पाहावा? phule चित्रपट हा फक्त एक Biopic नाही, तर एक सामाजिक संदेश आहे. आजही जेव्हा आपण जातीवाद, लैंगिक भेदभाव आणि शिक्षणाच्या असमानतेबद्दल बोलतो, तेव्हा phule दाम्पत्याची लढाई आपल्याला प्रेरणा देते. चित्रपटातील एक डायलॉग आहे, बस क्रांती की यह ज्योती जलाए रखना. हा संदेश आजच्या काळातही तितकाच प्रासंगिक आहे. हा चित्रपट तुम्हाला विचार करायला भाग पाडेल, तुमच्या अंतःकरणाला स्पर्श करेल आणि कदाचित तुम्हाला स्वतःच्या भूमिकेबद्दल प्रश्न विचारायला लावेल. एवढं सगळं असलं तरी काही ठिकाणी चित्रपटाची गती आणि तीव्र दृश्ये प्रेक्षकांना खटकू शकतात, पण एकूणच हा चित्रपट प्रेरणादायी आणि विचार प्रवृत्त करणारा अनुभव आहे. वादाला बाजूला ठेवून हा चित्रपट पहा आणि स्वतः ठरवा, हा आहे का फक्त एक चित्रपट की एक क्रांतीचा भाग. सिने रसिकांनो, थिएटरमध्ये जा, phule पहा आणि या क्रांतीच्या ज्योतीचा भाग बना. कारण 150 वर्षांपूर्वी झालेले phule दाम्पत्य, त्यांनी केलेले कार्य, त्यांच्या समोर उभी असलेली आव्हानं आणि त्यांनी ज्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न केला त्याच समस्या आज त्याच तीव्रतेने समाजासमोर उभ्या आहेत. phule दाम्पत्य व त्यांचे कार्य इतिहासातील विषय नाही, तर ती आजची सद्यस्थिती आहे आणि त्यासाठी पुन्हा एकदा phule दाम्पत्याची समाजाला गरज आहे. कदाचित phule हा चित्रपट पाहून तुमच्यातील ज्योतिबा व सावित्री जागे होतील.